Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचे काम प्रामाणिकपणे केले त्याच कार्यकर्त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली पाहिजे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी व्यक्त केले. शेवगाव शहरातील आखेगाव रोडवरील शुभम मंगल कार्यालयात आयोजित विस्तारित कार्यकारिणी सभेत अध्यक्षपदावरून ते बोलत होते. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, पाथर्डीचे तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, बंडू शेठ बोरुडे, शेवगावचे तालुका अध्यक्ष हरीश भारदे, कार्याध्यक्ष माधव काटे, शहराध्यक्ष बाळासाहेब डाके, केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, एजाज काझी, वजीर पठाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना फाळके म्हणाले, पक्षामध्ये काम करण्यासाठी कार्यकर्त्यांना संधी द्यावीच लागते, मात्र कार्यकर्त्यांनी शिस्त पाळली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा वाद न घालता, कुठलेही मतभेद न ठेवता संघटना मजबूत करायची आणि विधानसभेमध्ये आपला उमेदवार निवडून देण्याचे काम प्रामाणिकपणे करायचं. विधानसभेला प्रताप काकांनाच निवडून द्यायचं हे शेवगाव पाथर्डीतील जनतेने ठरवलेले आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतली तर यश मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे पक्ष संघटना मजबूत करा, बूथ कमिट्या करा आणि ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवारांच्या ताब्यात महाराष्ट्र देऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याची संधी द्या. लोकसभा निवडणुकीमध्ये शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपल्या उमेदवाराला मताधिक्य दिले, त्याबद्दल मतदारांचा मी आभारी आहे. यापेक्षा अधिक काम आपल्याला येत्या विधानसभा निवडणुकीसाठी करायचे आहे, त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे म्हणाले, आदरणीय शरदचंद्र पवार हे श्रेष्ठ विचारांचे विद्यापीठ आहे. त्यावर निष्ठा ठेवणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. राजकारणामध्ये अनेक पद येतात, सत्ता येते आणि जाते, मात्र विचार हा कायम राहणार आहे. माझा विचार हा जनतेचा विचार आहे, असे ते म्हणाले. आधी कार्यकर्त्यांची भाषणे झाली. यावेळी राहुल मगरे, प्रताप फडके, रिझवान शेख, अय्यूब पठाण, आप्पासाहेब मगर, शरद सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीस शेवगाव पाथर्डी तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेवगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यकारिणीचा विस्तार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, शिवशंकर राजळे आणि हरीश भारदे यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. शेवगाव तालुक्यातील व शहरातील युवक कार्यकर्त्यांना कार्यकारिणी संधी देण्यात आली. माधवराव काटे यांनी प्रास्ताविक केले. दीपक कुसळकर यांनी सूत्रसंचालन केले. हरीश भारदे यांनी आभार मानले.
संघटन आणि का भाऊ प्रताप ऐकलं का? शंकर तुझा आहे ना तुम्हाला भाई, टक्केवारी का कुछ था क्या इधर अपने इधर? आता आमच्याकडे टक्केवारी शिवाय काहीच बोललं जात नाही. खरं खोटं, खरं खोटं आहे. मग आमचे रस्ते झाले तर रस्ते सामान्य फुटतात कसे? मग या 10 वर्षात नक्की झालं काय? विकासाच्या अनुषंगाने काय झालं? महाराष्ट्र शासनाचे विशेष निधी आणून या मतदारसंघाचे विशेष काम करण्याची गरज होती, ती कामं का नाही झाली? हे साधा आमच्या शेवगावचा ट्रॅफिकचा प्रश्न वर्षानुवर्षाने, बीडच्या बायपासची चर्चा वर्षानुवर्ष झाली, तो बायपास आम्ही 10 वर्षात करू शकलो. या मतदारसंघात सगळ्यात महत्वाचा भाग हा पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी आहे. त्या शेतीच्या पिण्याच्या पाण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी झालेल्या योजना देखील तुम्ही 10 वर्षात पूर्ण करू शकले नाही. आणि माझ्या शेवगाव शहराला नेहमीच अडगण आहे, आम्ही कंटाळलो सगळं पुढारी, कोणता पुढारी आला की त्याच्या पुढे शेवगाव एवढंच. बाळासाहेब खरं आहे की नाही? गुजरभाई काही नाही, आम्हाला पाणीच नाही, काही नाही. तर पुढारी मध्ये यायला कधी आलं तर शेवगाव यायलाच नको, पाण्याचं बोला. योजना मंजूर झालेली ती अजून आमची पूर्ण होत नाही. त्याच्यात आमचं पाथर्डी शहर समाविष्ट आहे आणि आपलं सरकार असताना केलेलं आहे, उद्धव साहेबांच्या सरकार असताना आपण दिलेली मंजुरी आहे आणि फक्त आणि फक्त टक्केवारीच्या घोटाळ्यात योजना पूर्ण आहे. भगवान बाबाच्या नावाने आम्ही मंजूर आणली त्यावेळेस उद्धव साहेबांच्या सरकार असताना हसन मुश्रीफ साहेबांच्या मदतीनं भगवान बाबांची आणि ती प्रादेशिक नळ योजना 50-40 गावाची, आज तिचं काम अर्धवट पडले. 1 वर्षात पूर्ण करायचं होतं, आज 2 वर्ष होऊन गेले. आज पाथर्डी शहर पाण्याचं म्हणजे म्हणजे ती 10 वर्षातली ही सत्ता तुम्ही जनतेसाठी न राबवता स्वतःच्या मोठेपणासाठी राबवली. मग तुम्हाला कुठंतरी ह्या मुद्द्यावरती तुम्ही आम्हाला सवाल करू नये आणि म्हणून आम्ही चुकीच्या दिशेनं लोकांना घेऊन जायचा प्रयत्न करतो. हे आपल्याला सगळ्या समजून घ्या.
ही तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचली तर आमदार खासदार सहजासहजी निवडून येतात. आणि म्हणून काका, तुम्ही शेवगावमध्ये आज कार्यकारिणीची या ठिकाणी निवड ठेवली, तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल की कार्यकर्त्याला काम करण्यासाठी संधी पाहिजे. तो रात्रंदिवस पळत असतो, त्याला कुठं मिरवण्यासाठी एखादं पद दिलं तर त्या पदाचा वापर हा पक्ष संघटना मजबूत करण्यासाठीच होतो, त्याला आणखीन उभारी येते. तुम्ही मला भाषणामध्ये म्हणला की पाठीवरती शबासकी द्या, तुम्ही लीडर दिलंय, शबासकी देण्याचा प्रश्नच येतो कुठं? शबासकी लोकांनी दिलेली आहे. तुमचं चित्र सुद्धा लोकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेला काय होणार आहे.
कोण होतं कोण नव्हतं याच्यावरती चर्चा नको.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.